माणुसकी माणसामध्ये असली की किंवा माणसामधील माणूस आपल्याला पाहायला भेटतो. कधी कधी अनेक वेळा आपण रस्त्यावरती किंवा इतरत्र एखादा व्यक्ती जर पडला असेल किंवा कधीतरी आपण वेळ काढून त्याला उचलण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी पाणीसुद्धा पाजतो, तर कधी कधी त्याला सावलीमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. परंतु ही सभा आहे भाजपची. या सभेमध्ये तुम्ही पाहू शकता एक सुरक्षाकर्मी असतो, त्याला चक्कर येऊन तो खाली पडतो आणि खाली पडल्यानंतर त्याला आजूबाजूला असणारे लोक उचलतात आणि त्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न करतात. प्रथम तुम्ही पाहू शकता हा सुरक्षाकर्मी एकटा आहे, त्याच्या बाजूला व्हाईट शर्ट घातलेला एक व्यक्ती असतो, तो त्याला हलवण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो व्यक्ती, तो सुरक्षाकर्मी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाही. त्यामुळे तो आजूबाजूला असणाऱ्या लोकांना विनंती करतो की पाणी घेऊन या. एवढ्यातच बाजूला असणारा एक कॅमेरामॅन असतो, तो कॅमेरा आपला टेबलवर म्हणजे स्टेजवरती ठेवतो आणि त्या व्यक्तीजवळ म्हणजे सुरक्षाकर्मीजवळ जातो आणि त्याला मदत करण्याचा प्रयत्न करतो. एवढ्यातच आजूबाजूला असणारे सर्व लोक येतात आणि त्याला उचलतात आणि त्याला बाहेर घेऊन जाताना पाहायला भेटतात. मुद्द्याची गोष्ट ही आहे मित्रांनो, स्टेजवर भाषण करणारे जे पी नड्डा आहेत, ते हे सर्व पाहून कुठेही त्यांचं भाषण थांबवत नाही किंवा स्टेजवर बसलेला एकही व्यक्ती त्या व्यक्तीला मदत करण्यासाठी खालीसुद्धा येताना पाहायला भेटत नाही. जो कॅमेरामॅन होता, जो हा सर्व व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद करत होता, हा कार्यक्रम सर्व प्रक्षेपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत होता, तो कॅमेरा स्टेजवर ठेवून या व्यक्तीची मदत करत होता आणि त्यानंतरसुद्धा हे स्टेजवरची एकही व्यक्ती तिथपर्यंत पोहोचू शकली नाही. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, यांना फक्त मतं पाहिजे, माणुसकी यांच्याकडे अजिबातच नाही, असंच या घटनेमधून पाहायला भेटतं. हा व्हिडिओ ट्विटरवर सर्वात जास्त शेअर केला जातोय. माणुसकी किती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.